देवा, मी तुम्हाला शरण आले,
नमस्कार मित्र मित्र हो, आपलं स्वागत आहे
शरण आली.
शरण आले.
आपल्या आवडता YouTube channel Divyang Dhyas आणि Vikas.
बस, बघ किती लीन आहे.
बरोबर आहे.
तुम्ही पाहताय की आपल्या
कशाप्रमाणे शरण आली?
अगदी मुंगी प्रमाणे.
महाराष्ट्राची लोककला
वा वा वा.
हा बा, मुंगीप्रमाणे शरण आली तेव्हा तू काळी कुळी मुंगी नाही बरं का,
म्हणजेच अर्थात आपला गावचा तमाशा. आज आपल्या येणेरे गावची यात्रा आणि या
अजिबात नाही,
साधी सुधी मुंगी नाही,
आपल्या गावामध्ये
नाही नाही.
ती वावरातली मुंगी नसती का, चालल्यावर लय आगाग होती, अशा वरनांग्या करून.
जो रघुवीर खेडकर यांचा तमाशा आयोजित केलेला आहे आणि या तमाशाची हजेरीचा कार्यक्रम पाहण्यासाठी हे आपले
चुप. तू कशाप्रमाणे शरण आलीस?
मी सुद्धा शरण आले म्हशीच्या रेड्याप्रमाणे.
सगळे दिव्यांग बांधव आलेले आहेत. खरं तर मला माहीत नाही की
ऐका भक्ती.
भक्ती करा.
कृपया काय चर्चा करतील, परंतु ही आपल्या महाराष्ट्राची कला आहे आणि ती ह्या आपल्या मुलांना कळावी किंवा त्यांना माहीत व्हावी.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
महाराष्ट्राची ही लोककला जी आपल्या या दिव्यांग बांधवांना माहिती असायला हवी म्हणून आम्ही आत्ताच तमाशा पाहून आलो. आणि आता आम्ही हे हे पहा, हे मस्त आता आम्ही छानसा यात्रेतून खाऊ आणलेला आहे. मग त्याच्यामध्ये आम्ही ओली भेळ आणि मग नंतर जिलेबी आणि अर्थातच आपली यात्रेतली आवडती वस्तू म्हणजे आम्ही आता खाणार आहोत शेव रेवडी. कसा वाटला तमाशा?
चांगलं.
काय काय बघितलं तमाशामध्ये?
डान्स, गाणे.
डान्स, गाणे ना. मग तुला आवडला का तमाशा?
अजून गेलोच ना आपण.
मी प्रत्येक वेळेस म्हणत असतो की आपल्याला या मुलांना समाजाच्या प्रवाहात आणायचे आणि खरंच जर या मुलांना समाजाच्या प्रवाहात आणायचं असेल तर यांना समाजात नेणं गरजेचं आहे. तमाशा ही आपली लोककला आहे आणि त्यातलं लावणी हे लोकनृत्य आहे आणि ज्यावेळी आपण आपल्या मुलांना समाजामध्ये वावरण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या गोष्टी शिकवत असतो, तर मला असं वाटतं की एक व्यक्ती म्हणून त्यांना ते शिकवणं आणि दाखवणं गरजेचं आहे. आणि म्हणून खरं तर आज मी या मुलांना तमाशा दाखवण्यासाठी घेऊन गेलो होतो. विशेष म्हणजे ही जी मुलं आहेत ही जरी आपल्याला वर्तणुकीने किंवा वागणुकीने जरी आपल्याला ही छोट्या मुलाप्रमाणे वाटली तरी हे देखील मनाने आणि वयाने वाढलेले आहेत आणि त्यामुळं त्यांना आपण तसं शिकवणं मला गरजेचं वाटतं. आणि म्हणून खरं तर आजचा आम्ही या येणेरे गावच्या यात्रेचं औचित्य साधून तमाशाची हजेरी पाहिली आणि छान वाटलं. विशेष म्हणजे आम्ही तमाशा पाहत असताना जे तमाशा कलावंत आहे ते देखील अगदी कौतुकाने या मुलांकडे पाहून त्यांना देखील एक चांगला योग्य साथ देत होते. रघुवीरजी खेडकर असतील किंवा मंदाताई असतील किंवा त्यांचे जे ढोलकी वादक म्हणजे आमचे भंडारी काका ते देखील या मुलांना पाहून अगदी प्रेरित झाले आणि छान वाटलं. चला तर मित्र, मला देखील आज खूप छान वाटतंय की आपण या मुलांना समाजाच्या प्रवाहात आणतोय.
खास आकर्षण म्हणून जुन्नर पोलीस स्टेशनचे सन्माननीय पवार साहेब आणि कारगिले साहेब हे आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. समस्त ग्रामस्थ येणारे तिकडून आपलं मनपूर्वक मनपूर्वक. आता या ठिकाणी महिलांची कुस्ती लागली, त्याच्यावर एक हजार रुपयाचा इनाम आहे. एक
आज शुक्रवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस अशा पद्धतीने आज आमची येणेरे गावची जी यात्रा म्हणूया म्हणजे आई मुक्ताईची यात्रा ती अशा पद्धतीने संपन्न झालेली आहे. आणि आज आपल्या दिव्यांग कला विकास केंद्र संचलित नंदनवन संस्थेतील आपल्या या दिव्यांग बांधवांनी आपल्या यात्रेतील काही जे दुकान असतील, खाऊ असतील, तमाशा असेल किंवा पाळणे असतील, याशिवाय पाहुण्यांमध्ये जाऊन गप्पा छप्पा करणं असेल किंवा खेळणी घेऊन ते टिपाण्या वाजवणं असेल. आणि आज म्हणजे शेवटचा इथे हा आखाडा संपन्न झाला आणि या आखाड्यात सुद्धा आमच्या या दिव्यांग बांधवांनी खूप चांगला आनंद घेतला. चला तर मित्रो, आजचा व्हिडिओच्या मागचा उद्देश हा एकच होता की आपल्या या दिव्यांग बांधवांना आपली यात्रा किंवा आपल्या समाजाच्या प्रवाहात आणून समाजाशी कनेक्ट राहणं आणि समाजातल्या ज्या चालीरीती आहेत किंवा जी परंपरा आहे किंवा समाजामध्ये जाताना समाजाचे नियम आहेत ते कसे पाळावे हे शिकवण्याच्या दृष्टीने आपण या मुलांना इथे घेऊन आलो होतो. चला तर मित्र, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा.
नंबर पाच
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आखाडा खरा अजून चालू आहे, परंतु अ, संध्याकाळची वेळ आहे आणि अ, आता जेवणाची वेळ होईल मुलांना, म्हणून आता मी त्यांना घरी घेऊन जात आहे. नमस्कार.